या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
आदमापूर येथील श्री क्षेत्र बाळूमामा मंदिराजवळील उड्डाण पुलावर उसाने भरलेली ट्रॉली अचानक घसरल्याची घटना रविवारी सकाळी घडली. पुलाच्या कठड्याला लागूनच ट्रॉली अडकली असल्यानं मोठा अपघात टळला. कठड्याला काही हानी झाली नसल्यानं ट्रॉली खाली कोसळण्याचा धोका टळला, अन्यथा भीषण दुर्घटना घडली असती. ही घटना पाहण्यासाठी पुलावर आणि परिसरात बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. ट्रॅक्टरला जोडलेली मागील ट्रॉली ऊस कांड्यांनी भरलेली होती. ती एका भाजीपाला भरलेल्या टेम्पोवर कोसळण्याच्या स्थितीत होती. मात्र मंदिर व्यवस्थापन, स्थानिक नागरिक आणि प्रशासनाच्या तत्परतेमुळे मोठा अपघात होण्यापासून बचाव झाला. जेसीबीच्या मदतीनं ट्रॉली सुरक्षितपणे उचलण्यात आली. तसेच रस्त्यावर विखुरलेला ऊस तातडीने हटवण्यात आला. दरम्यान कारखान्याचा हंगाम सुरू झाल्यानं रस्त्यावरून ऊसाची वाहतूक वाढ झाली आहे. त्यामुळे अशा प्रकारचे अपघात टाळण्यासाठी चालकांनी विशेष काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. मुरगुडहून सर्जेराव भाट.